नमस्कार, मी कवी लेखक Rahul dada shinde. जिथं काव्यात्मक शब्दांची पंगत भरते अशा काव्य पंगत शब्दांची या माझ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. अनेक दिवसानंतर पुन्हा एका नव्या कवितेसोबत आलेलो आहे. आजच्या कवितेचं शीर्षक आहे आयुष्य कुठे थांबते का? आयुष्य कुठे थांबते का? प्रश्न विचारा आपल्या मनाला, उत्तर भेटेल त्या प्रत्येक क्षणाला. आयुष्याच्या वळणावरती प्रवास हा मोठा, मोठ्या प्रवासामध्ये शाश्वतीने दिला मात्र धडा. दरी दगडाच्या कोपरातून प्रवास हा संकटाचा, तरीसुद्धा आत्मविश्वासाने चढा. मनसोक्त काही क्षण मोठ्या मोठ्या डोंगरांवरती घडा. पायात पायतान नसले तरी रखरखत्या उन्हात नाही टोचला पाहिजे खडा. अशा कसोटीच्या आयुष्यामध्ये आपल्यासाठी आपणच हिमतीने लढा. कितीही संकट आली तरी आयुष्य कुठे थांबते का हो? संकट तुमच्या आमच्यासाठी बोटावर न मोजता येणारी लिहिली आहेत. त्या संकटांना करू आपलेपणाचा मात, आयुष्याच्या दुःखांना देऊ आपलेपणाचा घात. तरीसुद्धा किती झालं तरी आयुष्य कुठे थांबते का? येणारा दिवस येतोय, माणूस माणूस सुखादुःखात तो तोंड देतोय, आनंदाचे क्षण लुटतोय आणि जाणाऱ्या दिवसाला आनंदाने निरोप देतोय. सुख असो किंवा दुःख, आयुष्य कुठे थांबते का? प्रसंगात प्रसंग येतच असतो, अडथळ्यात अडथळा हा ठरवलेलाच असतो आणि माणसाला माणसाकडून दगाबाजी भेटतच असते. तो प्रसंग असो किंवा अडथळा किंवा एखादी दगाबाजी, आयुष्य कुठे थांबते का? कधी माणूस बोलतो तर कधी माणसातला गर्व, तर कधी माणसातला पैसा, तर कधी आपलेपणा बोलतो. पैसा असो किंवा आपुलकी, काही असलं तरी आयुष्य कुठे थांबते का? चढावडीच्या स्पर्धेमध्ये आपण अपयशी का ठरतो आणि आपलाच दिवस काळा का निघतो हेच कळत नाही. यश असो किंवा अपयश, काही झालं तरी आयुष्य कुठे थांबते का हो? आयुष्याला थांबू नका, या जगाची द्या टक्कर, होऊ द्या जगाला तुमच्याकडे पाहून चक्कर. कारण आपण आपलेपणासाठी जगतोय. काही असलं तरी आयुष्य कुठे थांबते का? प्रश्न विचारा त्या मनाला, उत्तर भेटेल त्या प्रत्येक क्षणाला. चला, आयुष्याला थांबू नका, आयुष्यभर जगत राहा. एकदा दिलेलं आयुष्य सार्थकी ठरवा, हेच या कवितेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच कविता आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि अशाच नवीन नवीन कवितांसाठी आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.